महाड ते किल्ले रायगड मार्गाला महामार्गाचा दर्जा देऊ त्याचं रुंदीकरण आणि काँक्रिटीकरणाचं काम सुरू होऊन आज 4 वर्ष झालीत तरी अद्याप हा मार्ग पूर्ण होऊ शकला नाही. तर या मार्गावरती लाडवली पुलाचं काम रखडलं असून पावसाळा सुरू झाला तरी पुलाचं काम झालं नसल्यानं किल्ले रायगडसह या विभागातील 25 गावं आणि शाळा महाविद्यालयांचा संपर्क तुटणार आहे. आज संतप्त नागरिकांनी रास्ता रोको करत ठेकेदार आणि महामार्ग अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे.
गुन्हे दाखल करणार का? त्यांनी आज इथे 40 गावाला बंद केला. आता हा ब्रिज होणार नाही. हा कुठला परमेश्वर पण सांगायची गरज नाही. आता इथे हा ब्रिज आता नाही होणार. ह्याला आता जर मिलिटरी आली तरच युद्ध पातळीवरती होऊ शकतो, नाही तर हा ब्रिज होणार नाही. हे सगळे इथं सगळ्यांना माहिती आहे.
नवीन नवीन व्हिडिओ.
आज जर हे होणार नसेल इथं, तर मग आता एवढ्या 40 गावांचा संपर्क ह्याने तोडला. आज इथं किल्ल्याचा संपर्क तोडला.
त्याला जबाबदार कोण आहे?
त्याला जबाबदार असलेला ह्या अधिकाऱ्यांवर.